जग में साचो तेरो नाम। तू ही माता तू ही पिता है,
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 तू ही जग का पालनहार।
साई राम साई श्याम, साई राम साई श्याम.
Navi Mumbai च्या नेरूळमध्ये श्री साई सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून साई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विनायक धोत्रे यांच्या नेतृत्वात या साई भंडाऱ्याचं आयोजन गेल्या 4 वर्षांपासून केलं जात आहे. यंदा देखील मोठ्या भक्तिभावाने साई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सुहासिनी नायडू यांची कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लागली, तर त्याचसोबत अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. साई भंडाऱ्यामध्ये साई आरती, महाप्रसाद व साई भजन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या प्रमाणात साई भक्तांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली पाहायला मिळाली. त्यासोबत श्री साई सेवा ट्रस्टच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून अगदी उत्तम पद्धतीने साई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात येत आहे. तसेच अनेक साई भक्त या कार्यक्रमाला येऊन दर्शन घेत असल्याचं सुहासिनी नायडू यांनी म्हटलेलं आहे. तसेच अनेक मान्यवर देखील उपस्थित होते, त्यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. आपण पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
श्री साई सेवा ट्रस्ट तर्फे जे हा कार्यक्रम दरवर्षी होतो, या कार्यक्रमाला मी आता 3 वर्ष झालं येत आहे. खूप सुंदर हा कार्यक्रम आपल्या हे युवा मंडळीकडनं येतो आणि हा काही पक्षाचा नाही, संस्थेच्या माध्यमातून हे कार्यक्रम प्रत्येक वर्षात होतात. खूप मोठ्या संख्येने लोक येतात इथे, महाप्रसादाचा आस्वाद घेतात आणि इतकं म्हणजे साईबाबांना मानणारे जे गट आहेत इथं, इतकं नव्या Mumbai मध्ये साई पालखी वगैरे जे कार्यक्रम निघतात, त्यासाठी आपल्याला खूप आनंद वाटतं की आपण येऊन ह्या कार्यक्रमाचं दर्शन घेतो प्रत्येक वर्षी. आणि पूर्ण टीमचा मी आभार व्यक्त करते की दरवर्षी ते आपल्याला इथे बोलवतात आणि मान सन्मान देतात. धन्यवाद.
आधी तर श्री साई सेवा चॅरिटेबल ट्रस्ट आणि विनायक धोत्रे आणि त्याच्या सगळ्या मंडळाला माझ्याकडनं शुभेच्छा. आणि एक चांगलं कार्यक्रम नियोजन केलं आहे त्यांनी. गेले 4 वर्ष झाले तो हे कार्यक्रम करतोय. असंच पुढे करत राहू आणि आमचं काय सहकार्य त्याला लागलं तर आम्ही करत राहू.
श्री साई सेवा चॅरिटेबल ट्रस्ट, आमचे सहकारी बंधू विनायक धोत्रे आणि सर्व परिवार यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे साईबाबांच्या सेवेत ही सेवा अर्पण होत असते आणि हा भंडारा होत असतो. साईंचा आशीर्वाद सदैव सगळ्यांना राहावा. सर्व समाजात सबका मालिक एक आहे, म्हणजे सर्व धर्म समभावाची जी संदेश साईबाबांनी दिला ते घेऊन आमचा सगळा मित्रपरिवार चालला आहे. त्यांना शुभेच्छा सगळ्यांना या कार्यक्रमाकरिता मनापासून पुनश्च हार्दिक शुभेच्छा.
नेहमी या ठिकाणी येत असतो आणि विनायक भाऊ आमचे परममित्र आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला साईंचं दर्शन मिळतं आहे, हे आमचं भाग्य आम्ही समजतो आहे आणि त्यांच्यातून अशीच सेवा घडो साईंची, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि त्यांना शुभेच्छा देतो पुढील कार्यक्रमासाठी.
शिरवणे सेक्टर 1 नेरूळ इथे साईबाबा भंडारा मोठ्या उत्साहात साजरा झाला. तर सगळं वातावरण आनंदीमय होतं, गर्दी भरपूर होती, उत्साह चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तरी हा कार्यक्रम इथून पुढं असाच दरवर्षी चालू ठेवण्यात यावा एवढंच मी.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.